नमस्कार. जानेवारी 2025मध्ये ज्या काही नवनियुक्त झालेल्या आहेत currentaffairsच्या बाबतीत, ते आपण आज बघणार आहोत. तर ISRO म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष नियुक्त झालेले आहेत. तर ते कोण आहेत? v.narayanan. ठीक आहे. 14 जानेवारी 2025पासून ISROचे 11वे अध्यक्ष म्हणून v.narayanan यांनी पदभार स्वीकारला आहे. बरं, कोणाच्या हेच लक्षात राहत नसेल की v.narayanan हे ISROचे अध्यक्ष आत्ताचे आहेत, तर लक्षात अशा पद्धतीने ठेवा. बघा, नारायण नारायण कोण म्हणतं? नारद मुनीजी म्हणतं. आणि नारद मुनी कुठे असतात? वरती आकाशात. किंवा नारायण म्हणजे काय? लॉर्ड विष्णू, विष्णू भगवान, हेही कुठे असतात? वरती आकाशात असतात. मग ISRO related to space, हां, आकाशाशी रिलेटेडच ही संस्था आहे. तर मग v.narayanan हे कुठले अध्यक्ष आहे, कशाचे आहे? तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे ते 11वे अध्यक्ष आहे, हे नीट लक्षात ठेवा. आणि 14 जानेवारी 2025पासून त्यांनी पदभार स्वीकारला आहे आणि त्यांच्याकडे पुढील 2 वर्ष हे अध्यक्षपद असणार आहे. त्यानंतर आपण हे बघून घेऊ की पहिले 3 आणि नंतरचे 3 अध्यक्ष कोण होते. ठीक आहे, बघा पहिले 3 अध्यक्ष, पहिले लक्षात ठेवा विक्रम साराभाई, लक्षातच राहतील ते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. विक्रम साराभाई 1963 ते 1971. आता विक्रम, विक्रम या शब्दात म शेवटी येतो, तो मच पुढे कंटिन्यू करायचा आणि मेनन, हां, MGK Menon हे लक्षात ठेवा. आणि ते सगळ्यात कमी कालावधीसाठी असणारे अध्यक्ष आहे, जानेवारी ते सप्टेंबर 1972. आणि त्यानंतर लक्षात ठेवा सतीश धवन, हे तर खूपच आपल्याला माहितीच पाहिजे, त्यांच्या नावावरून संस्था पण आहे. तर मग सतीश धवन हे तिसरे आहेत आणि सर्वाधिक काळ असणारे आहेत, 1972 ते 84. पहिले 3 लक्षात राहतील, विक्रम साराभाई, मग MGK Menon आणि नंतर सतीश धवन. त्यानंतर लक्षात ठेवा शेवटचे 3 लक्षात ठेवा, v.narayanan आत्ताचे आहे, त्यांच्या पूर्वी होते एस सोमनाथ आणि त्यांच्या पूर्वी होते के सिवन. लक्षात कसं ठेवणार बघा, सोम, सोम म्हणजे काय? चंद्र भगवान, हां, ते पण कुठे असतात? वरती आकाशात असतात, वरून, मग त्याच्यावरून लक्षात ठेवा एस सोमनाथ. हां, एस आणि सोमनाथ दोघांमध्ये स स आहे, त्याच्या पूर्वीचे पण कोण होते? सिवन, स वरूनचे के सिवन, एस सोमनाथ, एस सोमनाथ आणि आत्ताचे v.narayanan राहतील लक्षात. आता ISRO विषयी थोडक्यात बघून घेऊ. Indian Space Research Organisation, headquarter Bengaluru, Karnataka. नंतर ब्रीदवाक्य मानवी सेवेसाठी अंतराळ. स्थापना 15 ऑगस्ट 1969ला झाली. संस्थापक विक्रम साराभाई जे पहिले अध्यक्ष आहेत. तंत्रज्ञान पालक संस्था म्हणजे पेरेंट ऑर्गनायझेशन, स्पेस डिपार्टमेंट किंवा अंतराळ विभाग. ठीक आहे, धन्यवाद.